नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता नमो शेतकरी योजनात आता शेतकऱ्यांना मिळणार हात पेन्शन. बघा त्यांच्या सहाव्या हप्त्याची त्यांनी आतुरतेने वाट बघितली आहे. बघा बऱ्याच लाभार्थ्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत आणि बघा आता या लाभार्थ्यांना 16.42 कोटी रुपयाची निधी जमा करण्यात येत आहे. बघा आता लाभार्थ्यांना शासनाने नवीन निर्णय काढला. बघा दिनांक 26 मार्च रोजी त्यांनी जाहिरात टाकण्यात आला आहे आणि त्या जाहिरातमध्ये त्यांनी तुमचे पैसे किती तारखेला मिळणार तेही सांगलेत. बघा तुम्हाला कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, तुम्ही जर नमो शेतकरी लाभार्थी असाल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा लाभार्थ्यांनो, आता तुम्हाला पेन्शन किती मिळणार आहे. तर बघा लाभार्थ्यांनो, बऱ्याच अर्थसंकल्पनामध्ये तुम्हाला सांगितले होते की तुम्हाला 2000 ऐवजी 3000 रुपये मिळणार. बघा असं मुख्यमंत्र्यांनी आदेश केला, पण बघा आता त्यांनी झालं कसं, बघा एका अर्थसंकल्पना आता संपूर्ण होणार नाही अशी त्यांनी मागणी केली आहे. बघा आता लाभार्थ्यांना तुम्हाला आता 2000 रुपये पेन्शन मिळणार. तर बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत आता लाभार्थ्यांना प्रत्येकांना 2000च मिळणार आणि आता बघा त्यांचे पैसे या तारखेलाही जमा होणार येतात. तर बघा आता तुम्हाला 2 आणि 3 दिवसच राहिले आणि तुमचे पैसे पडण्यास सुरुवातच होत आहे. तर बघा लास्ट डेट किती आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता लास्ट डेट त्यांनी दिली आहे 31 मार्च पूर्वी तुम्हाला सगळ्यांना पैसे मिळून जातील असे त्यांनी घोषणा केली आहे. बघा त्यांनी असे त्यांनी आपलं जाहिरातमध्येही टाकले आहेत. तर बघा तुम्हाला 31 मार्च पूर्वी म्हणजेच की तुम्हाला 2 ते 3 दिवसात तुमचे पैसे मिळून जातील. तर लाभार्थ्यांना बघा ज्या लाभार्थ्यांचे अजूनही पेन्शन राहिली आहे, तर बघा बीड जिल्ह्यामध्ये काही लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत, पण बघा काही जणांना अजूनही पैसे मिळाले नाहीत. बघा काही जणांना 2,000 रुपये मिळाले तर काही जणांना 1,500 रुपये मिळाले, अशाही समस्या आढळून आलेल्या आहेत. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता पूर्णपणे हप्ता मिळण्याची त्यांनी घोषणा केली. बघा त्यांनी महाराष्ट्र शासनाने विस्तारित मुंबई केंद्र कृषी मंत्री यांनी असा एक जाहिरात टाकण्यात आला की तुम्हाला आता 31 मार्च पूर्वी तुमचे पैसे मिळून जातील. तर लाभार्थ्यांनो ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि आपण अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलसाठी लवकरात लवकर तुम्ही लाईक करून टाका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.